नमस्कार बालदोस्तांनो, मी अमृता मावशी. तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडतं ना? तर आज मी तुम्हाला एक मजेदार गोष्ट सांगणार आहे. 10 वर्षापूर्वीची गोष्ट.
ही बोधी नावाच्या मुलाची गोष्ट आहे.
तो नेहमी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा आणि खूप बक्षिसं मिळवायचा. एकदा त्याला एक सोनेरी नाणं बक्षीस मिळालं. त्यानं ते सोनेरी नाणं आपल्या आईकडे ठेवायला दिलं. आपल्या मुलाला मिळालेलं बक्षीस पाहून आईला खूप आनंद झाला. तिनं ते मौल्यवान सुंदर सोनेरी नाणं एका चांदीच्या डब्यात ठेवून दिलं. आता हे नाणं मी कायम सांभाळून ठेवीन, ती म्हणाली आणि तिने ती डब्बी कपाटात ठेवून दिली. तो मुलगा ज्या गल्लीत राहत होता तिथे रोज संध्याकाळी एक भिकारी भीक मागायला यायचा. त्याचं नाव भंगडू. बोधीची आई त्याला रोज भाकरी द्यायची. एके दिवशी संध्याकाळी भंगडू भीक मागायला आला तेव्हा बोधीची आई बाहेर गेली होती. बोधीनं भंगडूला भाकरी दिली आणि तो त्याला म्हणाला, असा किती दिवस तू भीक मागणार? आता तू काहीतरी कामधंदा सुरू का करत नाही? पण मला कोण कामधंदा देणार? मी तर भिकारी आहे, भंगडू म्हणाला. मग तू भीक मागायचं सोडून दे, म्हणजे तू भिकारी राहणार नाहीस. पण भीक मागितली नाही तर मी काय खाऊ? तुला कोणी कामधंदा देत नसेल तर तू स्वतःचा कामधंदा सुरू कर की, बोधी त्याला म्हणाला. कामधंदा सुरू करायसाठी माझ्याकडे पैसे नाही, मग मी कसा काय कामधंदा सुरू करू? भंगडू बोधीला म्हणाला. मग बोधीला एक आयडिया सुचली. तो घरात गेला आणि आईनं चांदीच्या डबीत ठेवलेलं बक्षिसाचं सोनेरी नाणं घेऊन तो बाहेर आला. ते नाणं भंगडूच्या हातावर ठेवत तो म्हणाला, हे घे मौल्यवान सोनेरी नाणं आणि काहीतरी कामधंदा सुरू कर, पण आता उद्यापासून भीक मागू नकोस. ते सोनेरी नाणं पाहून भंगडूला खूप आनंद झाला. तो ते नाणं घेऊन उत्साहाने गावातल्या सराफाकडे गेला. हे नाणं तुमच्याकडे ठेवा आणि मला थोडे पैसे द्या. काही दिवसांनी मी खूप पैसे कमवीन आणि हे नाणं परत घेऊन जाईन, तो सराफाला म्हणाला. मग सराफानं ते नाणं घेतलं आणि त्याला काही पैसे दिले. भंगडूने त्या पैशातून चॉकलेट आणि बिस्किटं विकण्याचा धंदा सुरू केला. वेगवेगळ्या शाळांच्या दारात जाऊन तो चॉकलेट आणि बिस्किटं विकू लागला. त्यानं खूप कष्ट केले.
हळूहळू त्याच्याकडं थोडे थोडे पैसे जमा होऊ लागले. मग तर भंगडू अधिकच उत्साहानं काम करू लागला. मग त्यानं एक सायकल घेतली आणि भाजीपाला आणि फळं विकायचा धंदा सुरू केला. हळूहळू भंगडूची परिस्थिती सुधारत गेली. त्याच्याकडे पुरेसे पैसे जमा झाले. मग तो सराफाकडे गेला आणि त्याने सोनेरी नाणं परत मागितलं. भंगडूची सुधारलेली परिस्थिती आणि चांगले कपडे पाहून सराफाला सुद्धा खूप आनंद झाला. त्यानं भंगडूला दिलेले पैसे घेतले आणि ते सोनेरी नाणं त्याला परत दिलं. भंगडूला बक्षीस म्हणून त्यानं आणखी एक छोटंसं नाणं त्याला भेट दिलं. ती दोन्ही नाणी घेऊन तो बोधीच्या घरी आला. त्याने बोधीच्या आईला हाक मारली. छान स्वच्छ कपडे घातलेला आणि सुधारलेल्या भंगडूला पाहून आईला खूप आनंद झाला. तिने आनंदानं बोधीला हाक मारली. बोधी तिथे आल्यानंतर भंगडूने आपल्या खिशातली दोन्ही नाणी त्याच्या हातावर ठेवली. ते पाहून तर आईला खूपच आश्चर्य वाटलं. अरे, हे तर आपलंच नाणं आहे. हे तर तुला बक्षीस मिळालं होतं ना बोधी? तिने बोधीला विचारलं. हो आई, हे माझंच नाणं आहे. हे चांदीच्या डबीतच ठेवलं असतं तर एकच राहिलं असतं, पण भंगडूला दिल्यामुळे आता त्याची दोन नाणी झाली आहेत आणि भंगडू सुद्धा सुधारला आहे. तो काही आता भिकारी राहिलेला नाही. हे तर तू खूपच चांगलं काम केलंस, आई बोधीला म्हणाली. अशा प्रकारे त्या एका सोनेरी नाण्याने भंगडू भिकाऱ्याला कष्ट करायला आणि सन्मानाचं आयुष्य जगायला शिकवलं. त्याला आनंदाचं जीवन मिळवून दिलं. आवडली का गोष्ट?